नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. रेव्ह पार्टी प्रकरणातील आरोपींना आज कोर्टात हजर करणार. रेव्ह पार्टीत 2 महिलांसह पुरुषांचा सहभाग, तर खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरांचाही सहभाग. महिला बुद्धिबळ विश्वचषकात महाराष्ट्राची लेक दिव्या देशमुखची बाजी, मुख्यमंत्री फडणवीसांकडून दिव्याचं अभिनंदन. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनीही दिव्या देशमुखशी साधलाय संवाद. केवळ नागपूर आणि महाराष्ट्रासाठी नाही तर संपूर्ण देशासाठी हा आनंदाचा आणि गौरवाचा क्षण, असं नितीन गडकरी यांनी म्हटलंय. जय जवान गोविंदा पथकाची प्रो गोविंदामधील संधी हुकली. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यात सलामी दिल्यामुळे जय जवान गोविंदा पथकाची संधी हुकल्याची चर्चा. राज्य मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी कोकाटे घेणार अजित पवारांची भेट. कोकाटेंच्या राजीनाम्यावर आज फैसला होण्याची शक्यता. नाराज तानाजी सावंत यांनी घेतली उपमुख्यमंत्री eknath shinde यांची भेट. तानाजी सावंत पुन्हा राजकारणात सक्रिय होणार असल्याची चर्चा. मनसे प्रमुख राज ठाकरे बुधवारी घेणार मुख्यमंत्र्यांची भेट. नाशिकमधील आदिवासी विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनावर तोडगा काढण्यासंदर्भात करणार चर्चा. ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेचा दुसरा दिवस आज राज्यसभेत होणार महत्त्वाची चर्चा. 32 शिराळ्यात आता पुन्हा दिसणार नाग, सरकारचा मोठा निर्णय. नागपंचमीच्या पूर्वसंध्येला शिराळकरांना नाग पकडण्याची परवानगी. ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि ई बाईक सेवा आता सरकारच चालवणार. शासकीय ॲपच्या माध्यमातून पर्याय निर्माण करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील.